नमस्कार मेष राशीच्या मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही सध्या आयुष्यात गोंधळ, ताण, अनपेक्षित अडथळे, नात्यांमधील दुरावा, आर्थिक चढ उतार किंवा स्वतःबद्दलच शंका अनुभवत असाल, तर हा video तुमच्यासाठीच आहे. 2026 मध्ये मेष राशीवर सुरू असलेली साडेसाती ही केवळ दुःख देण्यासाठी नाही, तर आयुष्याला पूर्णपणे नवीन दिशा देण्यासाठी आहे. आजचा हा video म्हणजे भीती पसरवणारी भविष्यवाणी नाही, अंधश्रद्धा नाही, वास्तव, अनुभव, कर्मसिद्धांत आणि शनिदेवांची खरी परीक्षा आहे. हा video शेवटपर्यंत पाहिलात तर तुम्हाला कळेल की 2026 मध्ये नक्की काय बदल होणार, कोणत्या महिन्यात काय घडेल, कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत आणि साडेसातीनंतर मेष राशीचं आयुष्य कसं सोन्यासारखं बदलेल. भाग 1. साडेसाती म्हणजे नेमकं काय? साडेसाती म्हणजे 7.5 वर्षांचा काळ. पण हा काळ शिक्षा नाही, तर आत्मशुद्धीचा काळ आहे. शनिदेव कर्माचे न्यायाधीश आहेत. ते तुम्हाला तोडत नाहीत, ते तुम्हाला घडवतात. मेष राशीचे लोक स्वभावाने धाडसी, स्पष्ट बोलणारे, रागावर नियंत्रण नसलेले, पटकन निर्णय घेणारे असतात आणि नेमक्याच या गोष्टी शनिदेव तपासतात. भाग 2. मेष राशीची साडेसाती का जड जाते? मेष राशीच्या लोकांनो, एक गोष्ट मनात ठाम ठेवा, साडेसाती जड जाते कारण मेष राशी कमकुवत नाही, तर खूप शक्तिशाली आहे. मेष ही राशी आहे मंगळाची, म्हणजेच धाडस, वेग, निर्णयक्षमता, नेतृत्व आणि मी करतो ही भावना. मेष व्यक्ती आयुष्यात थांबत नाही. अडचण आली तरी ती म्हणते, मी मार्ग काढेन. पण इथेच साडेसातीचा संघर्ष सुरू होतो. शनिदेव म्हणजे संयम, शिस्त, वेळ आणि कर्म. मेष म्हणजे वेग, उतावळेपणा आणि त्वरित परिणामांची अपेक्षा. जेव्हा हा वेग शनिदेवांच्या संयमाशी धडकतो, तेव्हा आतून संघर्ष निर्माण होतो. मेष राशीला साडेसाती जड वाटते कारण शनिदेव तुमचं बाह्य जग नाही, तर आतला स्वभाव बदलायला लावतात. मेष लोक पटकन रागावतात, पण स्वतःच्या चुका स्वीकारायला वेळ घेतात. साडेसातीमध्ये नेमकं हेच घडतं. परिस्थिती तुमच्यासमोर आरसा धरते. तुमचं काम थांबतं, लोक तुमच्याशी सहमत राहत नाहीत आणि तुम्हाला वाटतं, मी सगळं बरोबर करत असूनही माझ्याबरोबर असं का? कारण साडेसाती शिक्षा देत नाही, ती प्रश्न विचारते. तू ऐकतोस का? तू थांबू शकतोस का? तू स्वतःला बदलू शकतोस का? मेष राशीला साडेसाती जड जाते कारण ती तुम्हाला वेग कमी करायला शिकवते. ती अहंकार तोडते आणि आत्मशक्ती जागवते. हा काळ त्रासदायक वाटतो, पण लक्षात ठेवा, ज्या लोखंडाला जास्त तापवतात तेच लोखंड तलवारीत रूपांतरित होतं. साडेसाती मेष राशीला तोडत नाही, ती तिला अधिक मजबूत बनवते. भाग 3. 2026 मध्ये येणारे 7 मोठे बदल. 2026 हे वर्ष मेष राशीसाठी साधं नाही, हे वर्ष आहे आतून बाहेरून बदल घडवणारं.
या काळात शनिदेव हळूहळू पण ठामपणे मेष राशीच्या आयुष्याची दिशा बदलतील. बदल 1, करिअरची दिशा बदलणारा धक्का. ज्या कामात तुम्ही स्वतःला सुरक्षित समजत होतात, तिथेच अस्थिरता जाणवेल. पदोन्नती उशिराने मिळेल किंवा नवीन जबाबदाऱ्या अचानक वाढतील. हा बदल तुम्हाला मोठ्या भूमिकेसाठी तयार करतोय. बदल 2, आर्थिक शिस्तीची परीक्षा. पैसा येईल, पण खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. उधार, जोखीम आणि घाईचे निर्णय टाळावे लागतील. शनिदेव तुम्हाला पैसा कमावणं नव्हे, टिकवणं शिकवतील. बदल 3, नात्यांमधील खरी ओळख. काही लोक दूर जातील, काही नाती अचानक तुटलेली वाटतील, पण जे राहतील तेच खरे असतील. बदल 4, मानसिक एकाकीपणा. लोक असतील, संवाद असेल, पण मन मात्र शांत नसेल. हा एकाकीपणा आत्मचिंतनासाठी येतो. बदल 5, आरोग्याबद्दल जागरूकता. थकवा, झोपेचा अभाव, ताण जाणवेल. शरीर नव्हे, मन विश्रांती मागेल. बदल 6, अहंकाराला धक्का. मीच बरोबर ही भावना मोडेल आणि इथेच खरी प्रगल्भता सुरू होईल. बदल 7, आध्यात्मिक वळण. देव, ध्यान, शांतता याकडे ओढ वाढेल. हा बदल आयुष्याला नवी दिशा देईल. हे सातही बदल वेदनादायक वाटतील, पण शेवटी तेच तुम्हाला खऱ्या शक्तीकडे घेऊन जातील. भाग 5, शनिदेव खुश कसे होतील? मेष राशीच्या लोकांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, शनिदेव शब्दांनी नाही, कर्माने खुश होतात. मोठे विधी, दिखावा किंवा भीती दाखवणारे उपाय शनिदेवांना कधीच प्रिय नसतात. शनिदेवांना सर्वात आधी प्रिय आहे संयम. रागावर नियंत्रण ठेवणं, घाईघाईने निर्णय न घेणं आणि थोडं थांबूया हे शिकणं, हेच खरं शनिपूजन आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रामाणिकपणा. खोटं बोलणं, फसवणूक, कोणाचं नुकसान करून फायदा मिळवणं, या गोष्टी साडेसातीत लगेच उलट परिणाम देतात. सत्याचा मार्ग जरी कठीण वाटला तरी तोच शनिदेवांचा मार्ग आहे. तिसरी गोष्ट, आई वडिलांचा आदर. त्यांची सेवा, त्यांचं ऐकणं, त्यांच्या मनाला दुखावणं टाळणं हे शनिदेवांना अत्यंत प्रिय आहे. चौथी गोष्ट म्हणजे गरीब, श्रमिक आणि दुर्बल लोकांची मदत. शनिदेव हे श्रमिकांचे देव आहेत. कोणाचं श्रमाचं चीज होणं किंवा कोणाला न्याय मिळवून देणं हे सर्वात मोठं पुण्य मानलं जातं. आणि शेवटी नियमितता. शनिवारी साधेपणा ठेवा, दान करा, संयम ठेवा आणि मनातून प्रार्थना करा. कारण शनिदेव खुश झाले तर साडेसातीही आशीर्वादात बदलते. एकाकीपणा का येतो? साडेसातीत देव माणसाला एकटा करतो, कारण देवाशी भेट एकांतातच होते. जेव्हा सगळे दूर जातात तेव्हा अंतर्मन बोलायला लागतं. हा एकाकीपणा शिक्षा नाही, तो ध्यानाचा दरवाजा आहे. दुःख का वाढतं? दुःख वाढतं कारण तुम्ही आतापर्यंत पळत होतात. साडेसाती थांबवते आणि विचारायला लावते, तू कोण आहेस? हा प्रश्न सोडवला तर आयुष्य बदलतं. साडेसातीत मेष राशीसाठी प्रभावी उपाय. मेष राशीच्या लोकांनो, साडेसातीच्या काळात घाबरण्याची गरज नाही. उपाय म्हणजे जादू नाही, उपाय म्हणजे स्वभाव आणि कर्म सुधारण्याची दिशा आहे. सर्वात पहिला आणि प्रभावी उपाय म्हणजे संयम. राग, उतावळेपणा आणि त्वरित निर्णय हे साडेसातीत जास्त नुकसान करतात.
म्हणून बोलण्याआधी थांबा, निर्णय घेण्याआधी विचार करा. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे शनिवारचा साधेपणा. शनिवारी शक्यतो काळे किंवा निळे कपडे घाला, दारू, मांस, वाद टाळा. त्या दिवशी शांतता पाळणं हेच मोठं पूजन आहे. तिसरा उपाय, दान. गरिबांना अन्न, काळे तीळ, उडीद डाळ किंवा गरजेच्या वस्तू दान करा. श्रम करणाऱ्या व्यक्तीचा अपमान कधीही करू नका. चौथा उपाय म्हणजे आई वडिलांची सेवा. त्यांचे आशीर्वाद साडेसातीतील अडथळे कमी करतात. त्यांच्याशी कठोर बोलणं टाळा. पाचवा उपाय, मंत्र जप. दर शनिवारी किंवा रोज सकाळी ओम शन शनैश्चराय नमः हा मंत्र 108 वेळा जपा. आणि शेवटी श्रद्धा आणि धैर्य. साडेसाती ही शिक्षा नाही, ती आयुष्य सुधारण्याची संधी आहे. हे उपाय मनापासून केले तर साडेसाती नक्कीच सौम्य होते. कर्मसिद्धांत मेष राशीसाठी खास. मेष लोक पटकन रागावतात, पण पटकन विसरतात, पण कर्म विसरत नाही. 2026 मध्ये जुनी कर्मफळं समोर येतील, काहींना शिक्षा वाटतील, पण त्या शुद्धीकरण असतील. जसं सोनं आगीत तापवलं जातं, तसाच आत्मा साडेसातीत शुद्ध होतो. तुमचं दुःख व्यर्थ नव्हतं, तुमची झुंज व्यर्थ नव्हती. शनिदेव तोडत नाहीत, ते घडवतात. जर तुम्हीही मेष राशीचे असाल तर आजपासून शनिदेवाचे नाव घ्या. त्यांच्या भक्ती आणि शक्तीने तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. कमेंटमध्ये ओम शनैश्चराय नमः लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.